काय करायचं बाई? अहो महाराजा संगत बोलत बोलत कधी माझा डोळा लागला मला कळलंच नाही. हो, महाराज झोपले. अगं बाई, मी घातलेली माळ कुठे गेली महाराजांच्या गळ्यात? अरे देवा, आता हे काय झालं? महाराजांच्या गळ्यात माळ नाही म्हणजे आता ही माळ काढल्यानंतर महाराज पूर्ण शुद्धीत येतील आणि मग मला हाकलून देतील.
कोण कोण तू तू कोण कोण आहेस?
मी राणी तुमची.
ए, कोण राणी?
अहो मी तुमची राणी.
कोण म्हणलं तू माझी राणी आहेस?
अहो मी तुमची राणी आहे महाराज.
ए,
अहो मला ओळखलं नाही का?
माझी राणी ही नाही. मी कोण बाई? हिला हिला चेपवा. कोण बाई? तिने मला देतो म्हणून दिलं नाही.
हाना तिला, हाना, तिचं उद्घाटन करा.
नको, नको, मला नको, मला नको, मला लागते.
ए, एकदा लागल एकदा.
अहो मी मोहिनी, मी मोहिनी, मला ओळखले नाही.
कोण आपण?
माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे.
ए, काय नाही. हवालदार, तिला हद्दपार करा.
हा
नका आता पार करू नका.
आता पार नऊ हिला माझ्या ताब्यात द्या.
हिची बिझनेस करतो.
अरे नालायका,
तुला एकट्याला ऐकायचं नाही का? आम्हाला घरी ठेवावं लागेल. एवढा ढिला आहे.
नालायका, मला पंढरपूरला सोडून दे ना.
हा, कुठं?
मला मारू नका साहेब.
ए, हद्दपार करायची हिला.
मला पंढरपूरला सोडून द्या.
हिला काय करायचं?
पंढरपुरात तू बुवाला सुद्धा याद लावशील, लायकीची तू नवस.
मला सोडून द्या, मला मारू नका साहेब.
हा, काय करायचं?
मी सांगतोय तेवढं काम करा. ह्या बाईला काय शिक्षा द्यायची ते तुम्ही दोघ जण द्या. म्हणजे
हिला एकच शिक्षा दे.
आता गबस माझ्या ताब्यात झाली. हा बघ, हे आता असं करायचं, ते हंटर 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 नको म्हणायचं नाही.
मला मारू नकोस. अरे मला धरू नको, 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 मला मारू, मला नको मारू.
आता लय मोठी स्वप्न बघत्यास, महाराजांची राणी होऊन वागाय बघत्यास, कुठलं काय काय कारस्थान करून आली. हा, तू कुणाचीच बायको व्हायच्या लायकीच नाही. तुला एकच सजा. ए, त्या गावाच्या खाली वर आहे का नाही, तिथे एक खड्डा काढ. तिला ऑलरेडी तयार आहे का? तिला नरडेकी पुरूया आणि गावातील बायकासनी सांगूया असली बाई जन्माला येऊ नये म्हणून. ज्यांनी त्यांनी पाणी घेऊन जायचं नाही, हिच्या डोक्याला ढुंगण पुसून जायचं.
अगं काय झालं मोहिनी?
घात झाला बाबा, घात झाला हो.
काय झालं? अगं काय झालं सांगशील का नाही मला?
बाबा, काय सांगू आणि कुठल्या तोंडाने सांगू? मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही केलं. अहो, ती माळ मी महाराजांच्या गळ्यात घातली. अहो, समजा काही व्यवस्थित चाललं होतं, कोणाच्या तरी दृष्ट लागली आणि ती माळ महाराजांच्या गळ्यातून काढली.
मग
महाराज पूर्णपणे शुद्धीत आले आणि मला हकलून दिलं हो बाबा.
म्हणजे माळ माळ गळ्यातून निघाली. अरे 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 अक्का, हे कसं झालं?
बाबा, आता काय करायचं हो?
तू वाईट वाटू घेऊ नकोस. त्या राष्ट्रामध्ये पापाचा संचार केल्याशिवाय आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही.
बाबा, मी खूप सुखात होते हो तिथं.
सुखात होतीस, सुखात होतीस आणि तू मला घरातून काढल्याबरोबर तू दुःखी झालीस.
हो ना बाबा, खूप दुःख झालं मला बाबा.
माझ्या मुलीला दुःख देणाऱ्याचं मी कधीही भलं होऊ देणार नाही. त्या पुण्याने कितीही पुण्याचा जरी प्रसार केला तर त्याचं पुण्य टिकू देणार नाही. माझा पापाचा प्रसार त्या राष्ट्रावर घातल्याशिवाय राहणार नाही. मोहिनी, मोहिनी, जा तू तुझ्या जागेवर तृप्त हो, तृप्त हो. पुण्य पापाचं साम्राज्य करायचं होतं मला, आणि तू मात्र तू मात्र आमच्या विरोधात काम करत आहेस. पण नाही पुण्य, तुझं पुण्य आम्ही टिकू देणार नाही. तुझं पुण्य आमच्या समोर टिकणार नाही, एवढं लक्षात ठेव, एवढं लक्षात ठेव. पुण्य, तुझं पुण्य आम्ही टिकू देणार नाही. हे पाप या राष्ट्रामध्ये पापाचा संचार केल्याशिवाय राहणार नाही. या मेवाडच्या तळ्यावर पाणी पूर्ण भरलेल्या तळ्यामध्ये आमच्या मंत्र्यानं पूर्ण तळ आटवून टाकतो. मग या राष्ट्रातली काय गुरं माणसं पाण्यानं बघा कशी तडफडून मरतील. आणि मग त्या राजाचं डोळं उघडे, आमची मंत्राची माळ काढून टाकली आणि पुन्हा पुण्याचा संसार झाला. पण आम्ही या पापाच्या मंत्रानं हे तळ आटवून टाकतो. ओ
पहा, पहा, या तळ्यामध्ये पाण्याचा एक थेंब सुद्धा नाही. या राष्ट्रामध्ये या तळ्याचं पाणी पित होते हे लोक, आता कुठून पितात तेच पाहतो मी. पुण्य काय किती पुण्य करतोयस ते, या पापाच्या समोर तुझा निभाव लागणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेव.
नारायण पुण्याचा वाली कोण आहे का? पुण्याचा वाली कोण आहे का? अरे पुण्याचा वाली कोण आहे का? आशीर्वाद आहे. आपण फार सत्वशील आहात याची मला कल्पना आहे.
गुरुवर्य, सत्याच खंडन करायचं की सत्याला जागायचं हे तत्व फक्त माझ्या जवळच आहे. गुरुवर्य, तुमच्या शब्दातून आलेली वाणी ऐकली आणि म्हटलं गुरुवर्याने नमन करून या सत्याचा वाली मीच आहे आणि जे काय असेल तर मला तुम्ही सांगू शकता. त्या पद्धतीने हा छत्रसाल कोणतंही काम करायला तयार आहे गुरुवर्य.
बरोबर आहे, सत्वशील आहेच, म्हणूनच हे काम फार महान आहे.
बोला
मेवाड आणि चितूरच्या सरहद्दीवरला पाण्यानं भरलेला तलाव त्या पापानं नष्ट केला आहे आणि त्या ठिकाणी गोरगरीब जनता जनावर यांना पाणी तुम्हाला कुठंच मिळणार नाही. आणि त्या पापाला श्रेष्ठ म्हणून घ्यायचं आहे म्हणून या जनतेचे सर्व तर्पण उठवण्यासाठी त्या पापानं अहंकारापोटी तो पाण्याचा तलाव नष्ट करून टाकलाय. पण त्याला एकच मार्ग आहे आणि तो मार्ग तुझ्याशिवाय होणार नाही.
बोला बोला गुरुवर्य, तुम्ही जो मला मार्ग सांगाल त्या मार्गाच्या दिशेने मी जायचा प्रयत्न करेन. गुरुवर्य बोला.
श्रावण महिन्यात सोमवारी जन्माला आलेला मुलगा त्या सरहद्दीवरती तो मुलगा बळी दिला की तो परत तडून तुडून तलाव पाण्यानं भरेल आणि या जनतेची सर्व समस्या दूर होईल आणि सर्वांना तुम्हाला पाणी मिळेल. तर ते काम करण्यासाठी ज्याला कुणाला सोमवारी जन्मलेला तो मुलगा आहे तो मुलगा त्या ठिकाणी जाऊन बळी द्यायचा आहे. हे काम आपण कराल,
गुरुवर्य, वार सोमवार महाशिवरात्र एकादशीच्या दिवशी जो जन्मलेला मुलगा आहे त्याचं नाव शिवदत्त असेल.
बरोबर आहे.
असा मुलगा त्या तळ्याला बळी दिल्यानंतर पाणी येईल. खरंच गुरुवर्य, या शहरात शोधून पाहिलं तर कुठेही मिळणार नाही तो मुलगा. मग
आपण प्रयत्न करावा आणि प्रयत्नांती काहीतरी तुम्हाला त्याचं फळ मिळेल. पण हे केल्याशिवाय तुमच्या राज्याची जनता सुखी होणार नाही. हा माझा अंतिम तुम्हाला निर्णय सांगितला आहे. येतो आम्ही. नारायण नारायण.
गुरुवर्याने खरोखरच कसा हा प्रश्न टाकला. या राज्यामध्ये कुठेही शोधून पाहिला तरी वार सोमवार महाशिवरात्र एकादशी या दिवशी जन्माला मुलगा कोणी नाही. तो फक्त मुलगा माझा आहे. माझा शिवदत्त हा मुलगा माझा आहे. सोमवारी तो जन्मला आहे. आणि हे जनतेसाठी त्या तळ्यातील पाणी आटलं सर्व. त्या पाण्याला बळी दिल्यानंतर तो पाणी येईल. परमेश्वरा, काय केला आहेस तू? अरे किती वर्षाने आम्हाला वंशाचा देव आमच्या पोटी जन्माला आला तो आज या गुरुवर्याच्या शब्दाने काय करावं आणि काय नाही हे माझं मन वैचन्य झालंय रे. पण नाही,
ये गाना सबका गाने की शुरुआत
एक मरावा लाखो मरावा पर लाखोचा पोशिंदा मरू नये असे म्हणतात.
दूसरी लाईन.
पण या उलट माझी परिस्थिती झाली आहे. ह्या लाखो जनतेसाठी जर माझा एक कुलता एक मुलगा जाऊन माझ्या असणारी सर्व जनता पशुपक्ष प्राणी मात्र जर पाणी पिऊन तृप्त होणार असतील तर माझ्या रक्ताचा गोळा मी त्या ठिकाणी बळी देण्यासाठी जाईन. पण माझा मुलगा मी लक्ष्मीपासून कसा आणू हेच मला कळत नाही. पण हो, काहीतरी आपण डोकं चालवलं पाहिजे. लक्ष्मीला एकाच दोन्ही सांगून तो मुलगा तिच्यापासून आपल्या स्वाधीन घेऊन चित्तूर आणि मेवाडच्या सरहद्दीवर असणारा तळ्यात त्या ठिकाणी आपण बळी द्यावं म्हणजे झालं. बस आपण आपल्या घरी जावं म्हणजे झालं. कारण राजवाड्यात सर्व अहंकार माजलेला आहे. आपण आपल्या वाड्यावरती जावं म्हणजे झालं.
सहा महिने झाल्यात की त्यांनी अजून परत आले नाही. कधी परत येतील कुणास ठाऊक. काय झालं काय माहिती. मुलगा तर सारखं ध्यान करत आहे बापाचं, पण काय झालं कधी येतील कुणाला ठाऊक.
वाजेलच आणि वाजणारच मित्रांनो.
धनी धनी जाताना हसत गेला, मला का हसवले. आणि दान धनी आणि तुमच्या डोळ्यात पाणी.
लक्ष्मी,
बोला धनी.
माझ्या डोळ्यात पाणी आहे, हे दुःखाचे नाहीत ग.
मग कशाचे आहे?
अगं अगं माझ्या डोळ्यातून पाणी येत आहे, आनंदाचे अश्रू आहेत लक्ष्मी, आनंदाचे अश्रू आहेत.
आनंदाचे आहेत. मग आनंद तुम्हाला झाला म्हणून तुम्ही रडताय का? नाही नाही धनी, खरे सांगा मला की तुमच्या डोळ्यात पाणी काय? सांगा धनी.
लक्ष्मी, अगं वेड्याईस का? अगं तुला सांगितलं ना, खरोखरच हा मुलगा जन्मला, खरोखरच पुण्यशील मुलगा देखील आहे.
होय
आज इतका आनंद मला झालेला आहे, माझा ऊर भरून आला लक्ष्मी, की राजाने आम्ही शेतसारा सर्व जमा करून राजवाड्यात दिल्यानंतर राजा आमच्यावरती खुश झाले आणि अख्ख्या दरबारामध्ये आम्हाला मानाची संशय देऊन आम्हाला सरसेनापतीची जागा देणार आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे छत्रसाल, तुमचा हे लहान मुलगा आहे ना, तुमचा हा स्वागत समारंभासाठी तुम्ही त्याला घेऊन या, कारण तुम्हाला मी मानाची शमशेर देऊन या राजाचे सरसेनापती म्हणून घोषित करणार आहे. त्यासोबत तुमचा जर मुलगा असेल तर तुम्हाला अतिशय आनंद होईल आणि या जनतेला देखील आनंद होईल. म्हणून लक्ष्मी, खरंच अगं तो मुलगा माझ्याजवळ दे, कारण त्या आनंदाचा साथीदार मी आणि माझा मुलगा, त्यासोबत तुम्ही व्हाल. पण तुम्ही दरबारात नको, कारण आम्ही एकट्याच्या मुलाला घेऊन जाणार आहे.
धनी, असं का बोलता? किती दिवसातून आपल्याला मुलगा झाला आहे आणि एवढा मुलगा लहान असताना तुम्ही नेता. नाही नाही, मी हे मुलगा देणार नाही धनी. नाही, माझ्या बाळाला नेऊ नका हो धनी.
अगं लक्ष्मी, तो नऊ महिने नऊ दिवस त्याला आपल्या गर्भामध्ये वाढवलंच, पण अगं त्याच मुलाचा मी बाप आहे. जेवढी तुला काळजी आहे तेवढीच आम्हाला देखील काळजी आहे, कारण आमचा तो काळजाचा तुकडा आहे. अगं त्या काळजाच्या तुकड्याला मी माझ्या काळजापासून विभक्त करणार नाही लक्ष्मी, खरंच करणार.
धनी, तुम्हाला मुलाची काळजी आहे तेवढी मला सुद्धा आहे. बर, मी मुलगा देते, पण सांभाळून आला चांगला आणा आणि माझ्या जीवाला काळजी लावू नका धनी. बरं का? न्या.
वा वा लक्ष्मी वा, शक्य आहेस तू या छत्रसालची एक लक्ष्मी म्हणून. खरंच दे त्या बाळाला माझ्याकडे.
मला पण आनंद झाला आहे, आपल्या मुलाचा आदेश आहे ना.
लक्ष्मी, लक्ष्मी जा, मी माझ्या मुलाला घेऊन दरबारात जातो आणि हसत हसत परत येईन. आणि तोही हसत या मुलाचं स्वागत कर म्हणजे झालं.
होय धनी, पण मला तर लय काळजी वाटते. या मुलावर माझा लय जीव आहे, कारण नऊ महिने नऊ दिवस मी वज वागवलं आहे.
अगं का नसणार आहे? होय
पण तुमच्या सांगण्यानं मी ही मूल देते आहे. जावा, पण चांगला त्यांचा सत्कार करा आणि मुलगा सुखरूप
होय, लगेच घेऊन येतो, तू काही काळजी करू नकोस.
येऊ मी.
खरंच मी माझ्या लक्ष्मीला एखादं दोन काहीतरी खोटं बोललो आणि माझ्या या छत्रसाला या ठिकाणी मी घेऊन आलो. परमेश्वरा, मी माझ्या बाळाला घेतला आहे, पण आज हा माझ्या रक्ताचा गोळा की ज्याच्या जरी जगी पाहिलं नाही अशा बाळाला मी माझ्या लक्ष्मीला खोटं बोलून मी घेऊन आलोय. परंतु आज काय करावं, या बाळाला कसं समजावून त्याची हेच मला सारखं मनाला खंत वाटत आहे.
घरादारात सोडून
अरे माझ्या बाळाला खरोखरच माझ्या स्वतःच्या आवाजाने मी माझ्या बाळाला शांत करतो म्हणजे झालं. सरली प्रीत सरली नाती, सरली प्रीत सरली नाती, खेळच संपला सारा आयुष्याचा, खेळच संपला सारा. पाखरा पाखरा तुफान सुटला वारा, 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 पाखरा तुफान सुटला वारा. सरली प्रीत सरली नाती, सरली प्रीत, सरली नाती, केळच संपला सारा आया, केळच संपला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, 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 पाखरा तुफान सुटला वारा. मुळापासून झाड उपटले, मुळापासून झाड उपटले, मोडल घरटे पार चिरडले, मोडल घरटे पार चिरडले, अचानक गरजत वादळ सुटले, अचानक गरजत वादळ उठले, आता तुटला तारा, आता कुठल्या भेटी गाठी बाळा शिवदत्ता, कधी भेट होईल ते मी सांगू शकत नाही, पण परमेश्वराने आपल्या लेखी पाण्यात या अतूट नाते संबंध तोडण्यासाठी नाही तर हा घाट सोडण्यासाठी आहे. आता कुठल्या भेटी गाठी, गाठी पडल्या तुटण्यासाठी, गाठी पडल्या तुटण्यासाठी, रोम रोम थर थर कंठ दाटला, रोम रोम कंठ दाटला, दैवगतीचा फेरा, दैवगतीचा फेरा, पाखरा तुफान सुटला वारा, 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 पाखरा तुफान सुटला वारा. येईल पाहुणा ए माघरचा, येईल पाहुणा ए माघरचा, घेऊन जाईल प्राण आपुला, घेऊन जाईल प्राण आपुला. मन तुकड्या झाले अंतकाळी, मन तुकड्या अंतकाळी. गात प्रभूचे गान, ओ गात प्रभूचे गान, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला, तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. सरली प्रीत सरली नाती नाती, सरली प्रीत सरली नाती, देवच संपला सारा आयुष्याचा, देवच संपला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला. शिवदत्ता, अरे हा निर्दय तुझा बाप असेल रे. तुला हे जग पाहू देखील दिलं नाही तर तुला आईला कुठं सांगून तुझा मी तुला घेऊन आलोय. अरे चल त्या चित्तूर आणि जवळच्या सरहद्दीवरती पाण्याचं तळ, त्या तळावरती मला तुला बळी द्यासाठी मी घेऊन आलो रे शिवदत्ता.
जंगलात.
बस, आपण चित्तोड आणि मेवाडच्या सरहद्दीवर आहे, त्या ठिकाणी आपल्या बालकाला घेऊन जाऊ म्हणजे झालं.